नमस्कार, संजय गांधी व श्रावणबाळ या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर तुमचे खाते आधार कार्डशी म्हणजेच डी बी टीशी लिंक नसेल तर कदाचित तुम्हाला तुमचे पेन्शन स्वीकारता येणार नाही, म्हणजेच तुमचे पेन्शन बंद होण्याची दाट शक्यता आहे. काय आहे ही माहिती आपण जाणून घेऊया. आधीच काही दिवसांपूर्वी सरकारने जाहीर केले होते की संजय गांधी व श्रावणबाळ या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा होण्यासाठी डी बी टी प्रणालीचा वापर केला जाईल. काही दिवसांपूर्वी याचा वापर प्राथमिक प्रमाणावरती केला गेला, म्हणजेच याची टेस्ट केली गेली डिसेंबर महिन्यामध्ये. त्यानंतर सरकारने जानेवारी महिन्यामध्ये देखील काही लोकांना ज्यांचं संपूर्णपणे ॲक्टिवेट आहे, डी बी टीशी ज्यांचं संपूर्णपणे खातं ॲक्टिवेट आहे त्यांना वेळेवरती पैसे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पैसे वाटपानंतर सरकारने राहिलेल्या डी बी टी खात्यामध्ये संजय गांधी आणि श्रावणबाळ या योजनेच्या राहिलेल्या डी बी टी खात्यामध्ये देखील पैसे देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. या सर्व गोष्टी झाल्यानंतर तरी देखील तुमच्या खात्यात पैसे जमा आले नसतील तर तुम्हाला काय करायला पाहिजे आणि तुम्ही याविषयी काय करू शकता याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपल्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा न झाले नसतील तर तुम्हाला पुढील बाबी कराव्या लागतील. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही संपूर्ण माहिती ऐका आणि ती माहिती फॉलो करा. सुरुवातीला तुम्हाला जर तुमच्याकडे एक अकाउंट असेल, एकापेक्षा अधिक अकाउंट असेल तर त्या बँकेमध्ये जाण्याची गरज आहे. त्या बँकेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तपासणी करायची आहे की तुमच्याकडे डी बी टी अकाउंट आहे की नाही. होय, जर तुमच्याकडे डी बी टी ॲक्टिवेट असेल तर तुमचे पैसे निश्चित येतील. जर तुम्हाला बँकेत जाणे शक्य नसेल, ज्या व्यक्तींना बँकेत जाणे शक्य नसेल त्या व्यक्तींनी एक तपासणी करावी. जसं की जर स्टुडंट असेल तर त्यांना एन एस पी किंवा महाराष्ट्र स्टेटची महा डी बी टी स्कॉलरशिप ज्या अकाउंटमध्ये मिळेल त्याच अकाउंटमध्ये त्यांना विद्यार्थी लोकांना या निराधारचे पैसे मिळतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांना किंवा ज्या पुरुषांना शेतीचे पैसे ज्या अकाउंटमध्ये मिळतात, नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या जे बारा हजार वर्षाला मिळतात किंवा सहा हजार महिन्याला असं काहीतरी मिळतात, तर त्या स्कीम अंतर्गत जर तुम्हाला पैसे एखाद्या अकाउंटमध्ये मिळत असेल तर त्याच अकाउंटला तुम्हाला निराधारचे पैसे निश्चित येतील. त्यानंतर ज्या महिलांना गॅसची सबसिडी ज्या अकाउंटमध्ये येत असेल त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला निराधारचे पैसे येतील. या प्रकारे तुम्हाला फॉलो करायचं आहे. तुमच्या बँक अकाउंटमध्ये किती रुपये जमा झाले आहे हे सुरुवातीला तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्हाला वाटत आहे की तुमच्या अकाउंटमध्ये अजूनही पैसे जमा झाले नाही तर तुम्ही याची विचारपूस मॅनेजरकडे करू शकता. बँक मॅनेजरकडे जायचं आणि त्यांना विचारायचं की माझ्या खात्याला डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही. जर तुमच्या खात्याला डी बी टी ॲक्टिवेट नसेल, कुठल्याही खात्याला, कारण बऱ्याच व्यक्तींकडे एकापेक्षा अधिक खाते असतात, त्यामुळे जर तुमच्याकडे डी बी टी ॲक्टिवेट नसेल तर कुठल्याही एका नॅशनलाइज बँकेला, जसं bank of India, S B I, त्यानंतर सेंट्रल बँक, या ज्या नॅशनलाइज बँक आहे यापैकी कुठल्याही एका बँकेला तुम्हाला ते अकाउंट लिंक करायचं आहे, म्हणजेच डी बी टीला अकाउंट लिंक करायचं आहे. एकदा का तुम्ही D B T account link केलं की तुमचे पैसे नेहमी त्याच अकाउंटमध्ये येणार. ते निराधारचे असो की तुमच्या शेतीचे असो की तुमच्या गॅसची सबसिडी, गव्हर्नमेंटकडून कुठलेही मिळणारे पैसे ते तुमच्या एकाच अकाउंटमध्ये येणार. त्यानंतर बऱ्याच व्यक्तींचे पैसे अजूनही जमा झाले नाही. त्याचे कारण असे आहे की कदाचित तुमचे खाते आधार कार्डला लिंक असेल, परंतु ते डी बी टीशी लिंक नाही आहे. प्रत्येक खात्याला आधार कार्ड लिंक असणे वेगळे व डी बी टी लिंक असणे वेगळे आहे. त्यामुळे तुम्हाला अजूनही पैसे जमा झालेले नाही आहे. आधार कार्डला डी बी टी लिंक असणे वेगळे आणि फक्त आधार कार्ड लिंक असणे ही वेगळी प्रणाली आहे. त्यामुळे तुमचे पैसे जमा झालेले नाही आहे अद्यापही. यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जाण्याची अत्यंत गरज आहे. जर तुम्ही एकतीस तारखेपर्यंत किंवा फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत ही प्रक्रिया केली नाही तर कदाचित तुमचे पेन्शन बंद होण्याची शक्यता असते, कारण गव्हर्नमेंट कुठे कोणता नियम लावेल याचा काही अंदाज नसतो. त्यामुळे तातडीने तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी. जर तुम्ही सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्याचा लाभ घेतलेला नसेल तर त्या व्यक्तींसाठी काय करावं याविषयीची माहिती देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. बऱ्याच लोकांनी कमेंट केली आहे की त्यांना अजूनही पैसे मिळाले नाही. जसं की ठाणे आणि पालघर या जिल्ह्यामध्ये काही लोकांना पैसे मिळाले आहे. ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांची कमेंट आहे की पैसे अजूनही मिळाले नाही, परंतु त्यामध्ये कदाचित तुमची चूक असू शकते. अहमदनगर, त्यानंतर हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील काही लोकांना पैसे मिळाले आहे. सतरा तारखेला अहमदनगर जिल्ह्यामध्ये पैशांचा वाटप केला गेला आहे. त्याचबरोबर सोळा तारखेला वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि अकोला या जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप केला गेलं आहे. जर तुमच्या खात्यामध्ये अजूनही पैसे जमा झाले नसतील तर यामागे तुमच्या खात्यामध्ये काहीतरी इश्यू असू शकतो. इश्यू म्हणजे हाच की तुमचे खाते कदाचित डी बी टीशी लिंक नसेल, त्यामुळे तुमचे पैसे जमा झालेले नाही आहे. यासाठी तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणे बँक अकाउंट चेक करावे लागेल, डी बी टीशी लिंक आहे की नाही.
तर अशा प्रकारे तुमचे पैसे निश्चित मिळेल, चिंता करण्याचे काहीही कारण नाही. तुम्ही बँक अकाउंट हे डी बी टीशी संलग्न करा, त्यानंतर तुमचे पैसे मिळेल. अधिक उर्वरित जे प्रश्न आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. अनेक लोकांचे प्रश्न येतात, परंतु प्रत्येकाच्या प्रश्नांवरती उत्तर देणे शक्य नाही. ज्या लोकांनी जास्त प्रमाणावरती प्रश्न विचारले त्याच लोकांची प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे माहीत असेल, जर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घ्यायची असेल तर तुम्ही या व्हिडिओला आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, जेणेकरून अधिक प्रश्न आम्हाला मिळाल्यास किंवा एकाच विषयावरती अधिक प्रश्न आमच्याकडे आल्यास त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही देण्याचा प्रयत्न करू. चला तर भेटूया एका नव्या व्हिडिओसह नवीन माहितीमध्ये, म्हणजेच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.